नमस्कार मंडळी, Urbanic Star मध्ये तुमचे मनापासून स्वागत. कधी तुमच्याकडे एकदम सुंदर साडी असते पण ब्लाऊज mismatch, किंवा दोघंही भारी असतात पण कॉम्बिनेशन काहीतरी मिस वाटतं, असं तुमच्याबरोबर झालंय ना? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात कोणत्या रंगाची साडी कोणत्या रंगाच्या ब्लाऊजसोबत अफलातून दिसते. लग्न, हळद, पार्टी किंवा ऑफिस, कोणत्या प्रसंगासाठी कोणतं कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचं आवडतं कॉम्बिनेशन कमेंटमध्ये जरूर सांगा. पहिलं कॉम्बिनेशन, लाल साडी आणि सोनेरी ब्लाउज. मंडळी, लाल साडी आणि सोनेरी ब्लाउज हे कॉम्बिनेशन म्हणजे पारंपरिक सौंदर्याचा उत्तम नमुना. हे कॉम्बिनेशन कोणत्याही विशेष प्रसंगी जसे की लग्न, सण किंवा पूजा तुम्हाला खास लुक देईल. सोनेरी ब्लाउजवर जर जरदोसी किंवा मोतींचे काम असेल तर ते अधिक आकर्षक दिसते. लाल रंगाच्या विविध शेड्स जसे की मरून, किरमिजी किंवा रोज रेड सोनेरी ब्लाउजसोबत सुंदर दिसतात. दुसरे कॉम्बिनेशन, निळी साडी आणि गुलाबी ब्लाउज. निळी साडी आणि गुलाबी ब्लाउज हे कॉम्बिनेशन खूप आकर्षक आणि आधुनिक आहे. हे कॉम्बिनेशन मित्रमैत्रिणींची भेट, पार्टी किंवा छोटे समारंभ अशा दिवसाच्या कार्यक्रमांसाठी परफेक्ट आहे. निळ्या रंगाच्या विविध शेड्स जसे की नेव्ही ब्लू, स्काय ब्लू आणि रॉयल ब्लू गुलाबी ब्लाउजसोबत सुंदर दिसतात. गुलाबी ब्लाउजवर जर फ्लोरल प्रिंट किंवा एम्ब्रॉयडरी असेल तर ते अधिक आकर्षक दिसते. तिसरे कॉम्बिनेशन, हिरवी साडी आणि पिवळा ब्लाउज. हिरवी साडी आणि पिवळा ब्लाउज हे कॉम्बिनेशन पारंपरिक आणि उत्साही आहे. हे कॉम्बिनेशन हळदी समारंभ किंवा गणेश चतुर्थी अशा सणासुदीच्या कार्यक्रमांसाठी एकदम खास निवड ठरू शकते. हिरव्या रंगाच्या विविध शेड्स जसे की मोरपंखी, पोपटी किंवा गडद हिरवा पिवळ्या ब्लाउजसोबत सुंदर दिसतात. पिवळ्या ब्लाउजवर जर मिरर वर्क किंवा बांधणी प्रिंट असेल तर ते कॉम्बिनेशन मनमोहक दिसते. चौथे कॉम्बिनेशन, काळी साडी आणि लाल ब्लाउज. काळी साडी आणि लाल ब्लाउज हे कॉम्बिनेशन बोल्ड आणि स्टायलिश आहे. हे कॉम्बिनेशन रिसेप्शन किंवा पार्टी यासारख्या रात्रीच्या कार्यक्रमांसाठी लक्ष वेधून घेणारं आहे. काळ्या साडीवर जर सोनेरी आणि चांदीची बॉर्डर असेल तर ती अधिक उठावदार दिसते. लाल ब्लाउजवर जर सिक्विन किंवा स्टोनचे काम असेल तर तुमचा लुक क्लासी दिसेल.
पाचवे कॉम्बिनेशन, पांढरी साडी आणि निळा ब्लाऊज. पांढरी साडी आणि निळा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन शांत आणि सुंदर आहे. हे कॉम्बिनेशन मीटिंग किंवा ऑफिस पार्टी यासारख्या दिवसाच्या औपचारिक कार्यक्रमांसाठी एक सोबर पर्याय ठरेल. पांढऱ्या साडीवर जर बारीक डिझाईन आणि एम्ब्रॉयडरी असेल तर ते अधिक शोभून दिसते आणि निळ्या ब्लाऊजवर जर सिंपल डिझाईन किंवा प्रिंट असेल तर ते तुम्हाला एक खास आणि आत्मविश्वासपूर्ण लुक देईल. सहावे कॉम्बिनेशन, जांभळी साडी आणि नारंगी ब्लाऊज. जांभळी साडी आणि नारंगी ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूपच आकर्षक आणि वेगळे आहे. हे कॉम्बिनेशन कोणत्याही पार्टीसाठी उत्तम आहे. जांभळ्या रंगाच्या विविध शेड्स जसे की लेव्हेंडर किंवा वॉयलेट नारंगी ब्लाऊजसोबत सुंदर दिसतात. नारंगी ब्लाऊजवर गोल्डन वर्क किंवा प्रिंट असेल तर ते अधिक आकर्षक दिसते. सातवे कॉम्बिनेशन, गुलाबी साडी आणि हिरवा ब्लाऊज. गुलाबी साडी आणि हिरवा ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसते. हे कॉम्बिनेशन कोणत्याही कार्यक्रमात तुम्हाला फ्रेश आणि स्टायलिश लुक देईल. गुलाबी रंगाच्या विविध शेड्स जसे की बेबी पिंक किंवा राणी पिंक हिरव्या ब्लाऊजसोबत सुंदर दिसतात. हिरव्या ब्लाऊजवर जर एम्ब्रॉयडरी किंवा प्रिंट असेल तर ते अधिक लक्षवेधी दिसते. मंडळी, साडी आणि ब्लाऊजची निवड करताना तुमच्या शरीराच्या रंगाचा विचार करा. दिवसाच्या कार्यक्रमासाठी हलके रंग आणि रात्रीच्या कार्यक्रमांसाठी गडद रंग वापरा. ब्लाऊजच्या डिझाईनवरही लक्ष द्या. ब्लाऊजची डिझाईन साडीच्या डिझाईनला पूरक असली पाहिजे. ॲक्सेसरीजचा वापर करून तुम्ही तुमचा लुक अजून सुंदर बनवू शकता. साडी आणि ब्लाऊजच्या रंगाची निवड करताना तुमच्या वैयक्तिक आवडीला महत्त्व द्या. मंडळी, तुम्हाला हे कॉम्बिनेशन्स कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.